हा आई बोल ना. हो अगं कॉलेजलाच निघाले. बाबा कुठे आहेत? बरं बरं, तू पण व्यवस्थित जा. हो बसमध्ये गर्दी असते ना म्हणून. बरं बरं. आजी का? आजी भांडे घासते. हो आजोबा पण आहेत. आई इकडची काळजी करू नको, किती वेळ सांगितलंय. मी आहे ना आजी आणि आजोबांना सांभाळायला. हो काही काळजी करू नको, तू कामावर लक्ष दे. हो चालेल, मी तुला घरी आले का संध्याकाळी परत फोन करते. आता मला कॉलेजला जायचंय. हो हो ठेवते.
हे पुरी, शाळेतून आल्यावर म्हशीला चारा टाक.
हो आजोबा टाकते. बरं मी जाते कॉलेजला, उशीर होतोय. जाते आजी मी.
सांभाळून जावाय.
हो हो जाते.
अरे तुला मी गावात किती बघितलं र, आणि तू इकडे मंदिरापाशी येऊन बसलास होय.
आ ती दिदी आलेली राखी पौर्णिमेला, तिला जायचंय आता. सगळे माझ्याच मागं टेन्शन द्यायला लागले, तिला नेऊन सोड आणि तिला नेऊन सोड. आता तिला जायचंय तर तिचं तिने जायचंय का नाही? नाही तर घरच्यांनी तिचं नियोजन तरी करायचं. मलाच सांगायला लागले तर तू जा आणि तुला सोडून ये म्हणून. काय करायचं, टकुऱ्याला टेन्शन वाढतं नाही तर काय होतंय.
अरे तुझी बहीण आहे राव, नुसतं सोडून यायला काय तुला?
हे बघ किती शान आहे ना ते कळतंय मला. निकाम ज्ञान पाजळू नको माझ्यापाशी तू, कारण कसं असतं ज्याची त्याला माहीत असतं काय टेन्शन आहे ती. तू किती काय करतोस आणि काय नाही ते मला नको शिकवू तरी का. मग बघ आपला आपला धंदा तू. टकुऱ्याला टेन्शन हां यायला जे येईल ते तसलं जाई राव माझ्या टकुऱ्याला टेन्शन रिकामं.
ए अरे नको गरम होऊ, चल तुला गार करतो बरं.
ए यार बघ ना, एकटीच चालली कॉलेजला. पाहायला काय भारी दिसती राव, असं वाटतं की उगा धरावून पटकन उगा.
अरे तू का बिघडला बिघडला का काय र? आपल्या गावातली पोरगी.
अरे गावातली असते म्हणून काय झालं, दिसायला बघ ना कसली वंटाच दिसती. आणि नाहीतरी तिच्या मागं पुढं कोण आहे रे? मायबाप तिकडे बेटा पुण्याला, आणि राहती कोणापाशी ही म्हातारा म्हाताऱ्यापाशी, आणि ती बी कुठं तळ्याच्या कडीला. उगा तिच्या आईला धरावं की. हम्म
अरे ते गावातल्या पोरी त्याचा तरी भान ठेव थोडं. तू खरंच पागल झालायस राव, मोबाईलवर नुसत्या बाया बघतोस, तुझी बुद्धी बी तसलीच झाली.
ए तू काय करतो ते माहिती आहे ना, चल तू बी तेच बघतो बेटा मोबाईलवर. चल ही गार बीर राहू दे मला, पुडी बिडी चार चल.
आता पुढे खायची वय तुला?
हा चल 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 ये बस इथं जरा.
तुला सिगरेट ओढायची असेल.
अरे बेटा तुला पुडी मागितली तर तुला पुडी तर चालणं झालं नाही, माझ सिगरेट तरी वर धर.
नाही बाबा तूच वड.
अरे धर, आणली तुला बी एक.
नग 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 वड.
अरे तुला एक आणली मी एक आणली, धर रे लवकर.
पुन्हा वडतो मी, नको टेन्शन घेऊ, सोडला असन बहिणीला.
काय माहिती तुला काय टकोऱ्याला टेन्शन असते ती.
आला असं काय टेन्शन नाही रे तुला. इथं बाप तर काय काम सांगित नाही काय नाही, नुसता हिंडतो दिवसभर.
दर वड अगोदर ती सिगरेट ओढायची तरी बघ तुला, बाकीचं सुपारी तर चालणं झालं नाही तुला.
नाही नाही लय बाप हाणीन काय तर.
वड फुकटची वड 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 वड.
नग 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 बाबा, बाप मरणाचं हाणीन.
हम्म
बघितलं कुणी तर हे रोडनं जाताना येताना कोणाला दिसलं तर नग नग नग.
दरी मार एक दूर का, चल दर रे.
बरं जाऊ का, मला ते फवारायला जायचंय, ते घेतो फवारून.
हं चालतं मग, काय ना अडचण.
जाऊ का?
हम्म
तू म्हणजे नुसता हिंडतोस, नको बघू, नुसता हिंडतोसच माहिती.
माहिती वागा माहिती बघा बघा, झालं झालं बघा.
वळ ना, मी जातो.
शायला आता काहीतरी मागं पुढं करावंच लागतंय. कुठं चालली?
तुला काय करायचंय रे?
मला काय करायचंय? मला लय आवडते तू, तुलाच बोलायलो मी.
मला नाही आवडत तू सोन्या,
ए
माझी वाट सोड.
वाट सोड,
मी तुला नीट सांगते, माझी वाट सोड.
काय वाट सोड? इकडे काम आहे तुझ्याकडे बोलायचं तुला.
सोड सोड माकडा,
इकडे तू बोलायचं तुला, इकडे तू, तू इकडे
सोड मला
इकडे तू.
सोन्या, मी आरडाओरडा करीन.
अगं आरडोरड, अगं वाचवा वाचवा काय का?
वाचवा
कोण वाचवणार आहे तुला? कोण वाचवा येत नसतं ही गावातली लोक. सोडून बोल. तुला वाटतं का ती मेणबत्त्या पिटून घेऊन फिरणारे येतील वाचवायला? बघ तुझं काय करतो ते आता. चल तू,
सोन्या, सोड, वाचवा वाचवा.
तू चल ग, तुला दाखवतो, चल तू फक्त, तू चल, आता दाखवतो तुला.
मीच काली, मीच दुर्गा, मीच जिजाई.